नमस्कार, परत तुमचे एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जवसाची चटणी म्हणजेच Alshichi chutney कशी बनवायची ते तेही अगदी सोप्या पद्धतीने गॅसची बचत करून. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा, तुम्ही पूर्ण कुठेही स्किप करू नका. शरीराची पचनक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी जवस हे खूप लाभदायक आहे, त्यामुळे ही चटणी तुम्ही नक्की बनवून ठेवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही चटणी तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर तेल टाकून सर्व करू शकता, खूप छान लागते, नक्की बनवून पहा. तवा ठेवलेला आहे गॅसवर मी आता, तर तुम्ही इथे कढईचा देखील वापर करू शकता. तर इथे पहा मी जवस घेतलेले आहे दोनशे ग्रॅम. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची त्या अंदाजाने तुम्ही इथे जवस घ्यायची आहे. डायरेक्ट मी यावर टाकलेले आहे कारण जवस खूप स्वच्छ आहे, अजिबात त्यामध्ये घाण नाहीये. आता मंद गॅसवर आपण दहा मिनिटं हे भाजून घेऊया. छान खरपूस असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, अजिबात गॅस वाढवायचा नाहीये. जेवढं तुम्ही हे छान भाजाल ना तेवढी चटणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे दहा मिनिटं तरी कमीत कमी मंद गॅसवर हे छान आपण भाजून घ्यायचं आहे. इथे ना पातळ कढई किंवा एकदम पातळ असा तवा अजिबात वापरायचा नाही, थोडासा जाड असा तवा किंवा इथे तुम्ही कढईचा वापर करू शकता, कारण पातळ जर तवा वापरला ना तर तुमचं जे जवस आहे ना ते लवकर म्हणजे असं लागायची शक्यता असते. त्यामुळे छान जर जवस भाजायचे असतील ना तर अशा प्रकारे जाड तवा किंवा कढई वापरावी. तुमच्याकडे जर कच्चे शेंगदाणे असेल ना तर ह्याबरोबरच तुम्ही अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे, म्हणजे गॅसचीही बचत होईल. माझ्याकडे भाजलेले आहे शेंगदाणे, त्यामुळे मी शेवटी डायरेक्टली बारीक करताना घालणार आहे. तर पहा इथे मस्त असं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता पहा इथे मी दहा मिनिटं छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. खाल्ल्यानंतर ह्याची चव खूप जास्त वाढलेली आहे. असं हळुवारपणे सावकाशपणे मंद गॅसवर भाजल्यानंतर जवस भाजलं आहे की नाही कसं समजावं, तर हे भाजलं ना तर ह्याला ना एक वेगळ्याच प्रकारची चकाकी येते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि अगदी खरपूस असं हे होतं, तर हे भाजलं आहे असं समजावं. मग त्यानंतर ह्यामध्ये घालायचे आहे आठ ते दहा लसूण पाकळ्या. त्यानंतर एक चमच्याच्या अंदाजाने ह्यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहे. तर त्यानंतर आता लसूण आणि जिरे घातल्यानंतर फक्त दोन मिनिटं आपण हे छान परतून घेऊया आणि नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता गॅस करूया आपण बंद. आणि हे असंही तुम्ही यावर थंड करून घेऊ शकता किंवा एका प्लेटमध्ये काढलं तरी काही हरकत नाही. मी तव्यावरच हे थंड करून घेणार आहे आणि डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. डायरेक्ट मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून मला बारीक करायला सोपं जाईल. ताटलीत काढा, परत मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा, त्यापेक्षा मी यावरच हे थंड करून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जवस म्हणजेच आळशी, लसूण आणि जिरे आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. आता पहा थोडेसे मी यामध्ये घालते भाजलेले शेंगदाणे. म्हणजे एक वाटी जर जवस असेल ना तर तुम्ही अर्धा वाटी ते शेंगदाणा घातले तरी चालेल किंवा पाव वाटी शेंगदाणा घातले तरी चालेल, पण भाजलेले असावे शेंगदाणे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. मुलंही खाणार आहेत त्यामुळे कमी मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर तिखट लागत असेल तर जास्त देखील टाकू शकता. त्यानंतर घातलेला आहे यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता मिक्सरला आपण छान प्रकारे गरका मारून घेऊयात. आता पहा इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. एकच गरक्यामध्ये हे बारीक होतं आणि अगदी बारीक होतं, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वीस रुपयाचं मी जवस आणलं होतं तर त्यामध्ये माझी बरीचशी चटणी झालेली आहे. जेवढं मटेरियल मी इथे वापरलेलं आहे ना त्यामध्ये पहा एवढी चटणी झालेली आहे आपली. आणि चव जर मी याची खाऊन बघितली आहे, इतकी छान लागते ना, भाजल्यामुळे याला खूप वेगळ्याच प्रकारची चव येते. आणि शेंगदाणे मी माझ्याकडे भाजलेले होते ना त्यामुळे शेवटी घातलेले आहेत. तुमच्याकडे जर कच्चे शेंगदाणे असेल ना तर तुम्ही जेव्हा तुम्ही जवस भाजणार ना तेव्हाच त्यामध्ये भाजून घ्यायचे एकत्र.
आणि हो, एक यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकता, माझ्याकडे नाही त्यामुळे स्किप केलेला आहे मी. तर कशी वाटली तुम्हाला आजची जवसाची चटणी रेसिपी किंवा ह्यालाच आळशीची चटणी असेही म्हणतात, नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याबरोबर तुमच्या फ्रेंडलाही शेअर करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.